वृंदाने सकाळी लवकर आवरलं आणि तिची बॅग पॅक केली. विजयशी बोलायला म्हणून ती त्यांच्या रूमकडे गेली आणि तिने दारावर नॉक केलं. विजयने दार उघडलं. वृंदा, एवढ्या सकाळी? विजय आश्चर्याने म्हणाले. मिस्टर देशमुख, रात्री मामीचा फोन आला होता. आजीची तब्येत बरी नाहीये. मी आणि भक्ती, माझी मैत्रीण, गावी चाललोय, वृंदाने सांगितलं. मी ड्रायव्हरला सांगतो, तो तुम्हाला घेऊन जाईल, विजय म्हणाले. नको मिस्टर देशमुख, आम्ही बसने जाऊ, वृंदा म्हणाली. वृंदा, बस मिळून गावी पोचेपर्यंत उशीर होईल. गाडीने जा, लवकर पोचाल. आणि ते पैसे? माझ्याकडे आहेत. लागले तर सांगेल तुम्हाला. Thank you, Vrinda औपचारिक बोलली. अं नीट जा आणि मला कळवत राहा, विजय म्हणाले. हं, वृंदाने मान डोलावली. विजयने ड्रायव्हरला सांगितले आणि वृंदा गाडीत बसून निघाली. तिने भक्तीला फोन करून सांगितलं आणि गाडी तिच्या घराकडे वळवली. भक्तीला पिकअप करून दोघी निघाल्या. वृंदा विचारात हरवली होती की तिला आठवलं, तिने रुद्रला कळवलंच नव्हतं ती गावी जातेय ते. तिने लगेच फोन काढून त्याला मेसेज पाठवला आणि भक्तीशी बोलायला लागली. तन्वी नेहमीप्रमाणे उठून खाली आली. दादी आणि शिवानी खाली बसल्या होत्या. Chandu, warm water with lemon and honey, तन्वीने order सोडली. चंदू, तिने परत आवाज दिला. नाहीये तो, आज स्टाफला सुट्टी आहे, दादी शांतपणे म्हणाल्या. व्हॉट? सगळ्यांना? तन्वीने डोळे मोठे करत विचारलं. हो, आरवने त्यांच्यासाठी छोटी ट्रिप अरेंज केलीये कर्जतला. दरवर्षी करतो, दादी म्हणाल्या. Oh okay. Mom, mom, तन्वीने निलिमाला आवाज दिला. ती कशाला हवीय? ते स्टाफ नाही तर त्याच बनवणार ना ब्रेकफास्ट. त्यांना सांगायचं होतं काय हवंय ते, तन्वी बेफिकिरीने म्हणाली. निलिमा आणि सुरेश बाहेर गेलेत. आज त्यांच्या मित्रमंडळीचा ब्रेकफास्टला भेटायचा प्लॅन आहे. दादींनी पेपरमध्ये नजर गुंतवली. ओके, मग ऑर्डर करूया. तन्वीने मोबाईल काढला. कशाला, तू आहेस ना बनवायला, दादींनी तिच्यावर नजर रोखली. मी? ते ॲक्च्युली मला. का, काही येत नाही बनवायला? शिवानी हलकं हसली. ते. तन्वीला काय बोलावं कळेना. खरंच येत कुठे होतं तिला काही? घरी कधी वेळच आली नव्हती. खरंच की काय? अग्गं बाई, अवघडच आहे हिचं शिवानी. नशीबच चांगलं म्हणायचं की आरवसारखा मुलगा मिळालाय. एखाद्या साध्यासुध्या नोकरी करणाऱ्या मध्यमवर्गीय मुलाच्या प्रेमात पडली असती तर कसं निभावलं असतं गं? दादींनी शिवानीला विचारलं.
मी आणि मिडल क्लास मुलाच्या प्रेमात? शक्यच नाही दादी. तन्वी तोऱ्यात म्हणाली. तन्वी बाळा, प्रेमही तू पैसा पाहून करतेस वाटतं. जेवढा जास्त पैसा तेवढं जास्त प्रेम, असं काही आहे की काय तुझं? म्हणजे पैसा संपला की ब्रेकअप वगैरे? दादी उपहासाने म्हणाल्या तशी तन्वी चिडून त्यांच्याकडे पाहायला लागली. तसं नाही हां दादी. तन्वी वैतागून म्हणाली. बरं झालं मग. पुढे कधी आरवशी पटलं नाही आणि यांना घराबाहेर पडायची वेळ आली तर तन्वी सांभाळून घेईल बाई. दादी म्हणाल्या. का? काय? I mean भांडणं का होतील? आणि झालीच तरी तुम्ही असं कसं हाकलाल आम्हाला घराबाहेर? आणि आम्ही जाऊ बरे? म्हणजे तुम्हाला सोडून कसं जाऊ ना म्हणायचंय मला. तन्वी गडबडत म्हणाली तशा दादी शिवानीकडे पाहून हसल्या. मी आलेच हां. तन्वीने तिकडून पळ काढला. पाहिलंस शिवानी, किती स्वार्थी आहे ही. दादी तिच्याकडे पाहत म्हणाल्या. दादी, का अशी वागते ही? काय कमी आहे हिला? पण तरीही हाव संपत नाही. त्या वृंदालाही सतत टोचून बोलत असते. शिवानीने नाराजी व्यक्त केली. काळजी करू नकोस, आपण आणू तिला लाईनवर. दादी म्हणाल्या आणि पेपर वाचायला लागल्या. रुद्र रेडी होत होता. त्याने फोन हातात घेतला तेव्हा वृंदाचा मेसेज दिसला. तिने गावी जावं लागतंय असा मेसेज केला होता. गावी? अचानक? काय झालं एवढं? काल तर काही बोलली नाही वृंदा. रुद्रने विचार करतच तिला फोन लावला. वृंदा भक्तीशी बोलत होती की तिचा फोन वाजायला लागला. रुद्रचं नाव पाहून तिने लगेच फोन रिसीव्ह केला. वृंदा, कोणीकडे आहेस तू? अशी अचानक गावी का निघालीस? सगळं ठीक आहे ना? रुद्रने तिच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. Calm down officer. काल रात्री मामीचा फोन आलेला. आजीची तब्येत बरी नाहीये. म्हणून मग मी आणि भक्ती चाललोय. वृंदा म्हणाली. ओ अच्छा. बरं पोचलीस की लगेच मला कळव आणि काही लागलं तर लगेच सांगायचं. ओके? Take care. Rudra म्हणाला. हम्म. वृंदा म्हणाली आणि तिने फोन कट केला. गावी पोचेपर्यंत तिच्या जीवात जीव येणार नव्हता. अखेर दुपारच्या सुमारास दोघी गावात पोचल्या. वृंदाने खाली उतरून सामान काढलं. काका, या ना आत, चहा घ्या. तिने ड्रायव्हरांना सांगितलं. नको मॅडम, लेट होईल. तुम्ही काळजी घ्या तुमच्या आजीची आणि यायचं असेल तर कॉल करा. ड्रायव्हर काका म्हणाले आणि गाडी घेऊन निघून गेले.
वृंदा आणि भक्ती आत जायला निघाल्या. वृंदाचा मामेभाऊ रोहित बाहेरच बसला होता. तिला पाहून तो लगेच उभा राहिला. अय मम्मी, ही आली बघ. त्याचा आवाज ऐकून मामी बाहेर आली. वृंदासोबत भक्तीला पाहून तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. आलात? हात हलवत आलायत की काही सोय केलीय? मामीने उपहासाने विचारलं. मामी, ते केलीय सोय मी. वृंदा म्हणाली. अय मम्मी, आता तू नवा फोन घेऊन देणारस काय मला? तू म्हणली होती वृंदा आली की पैसे देशील. रोहित निर्लज्जासारखा म्हणाला. अय मरतुडक्या, तिकडं तुझी आजी आजारी पडलीय आणि तुला फोनचं पडलंय काय? अय वृंदा, या डुकराला एक दमडी द्यायची नाही कळलं काय? रिकामटेकडा. भक्तीने तोंडसुख घेतलं. अय भक्ते, अय भुसनळ्या, भक्ते म्हणालास ना तर चपलेने हाणेन. चल फुट तिकडं, तुझे फुकटे मित्र पडलेत टपरीवर, निघ चल. भक्ती खेकसली तसा तो तिच्याकडे रागात पाहत निघून गेला. जरा म्हणून चाड नाही या पोरीला, कशी बोलते वसावसा. मामी भक्तीवर ओरडली. अय, तुमच्यासारख्यांशी असंच बोलावं लागतं. भक्ती खुन्नस देत म्हणाली. भक्ती, बास झालं. चल आधी आजीला पाहूया. वृंदा तिचा हात पकडून तिला आत घेऊन गेली. आजीच्या रूममध्ये आजी बेडवर झोपली होती. वृंदा आत आली आणि आजीची अवस्था पाहून तिला रडू आलं. दिवसरात्र उत्साहात राबणारी, तिचे लाड पुरवणारी, प्रसंगी रागवणारी तर प्रसंगी माया करणारी, तिच्यासाठी काहीही करायची तयारी असणारी तिची लाडकी आजी आज थकून गेली होती. भक्तीच्याही डोळ्यात पाणी तरळलं. वृंदा आजीच्या शेजारी बसली आणि तिने तिचा हात हातात घेतला. कोण? आजीने क्षीण आवाजात विचारलं. आजी, मी. माझी बाय, आली व्हय तू? आजीने प्रेमाने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि वृंदाने एवढा वेळ अडवून धरलेला हुंदका फुटला. रडाया काय झालं बाय गं, पिकलं पान आम्ही. कवातरी गळायचंच. कवापतूर पुरणार तुम्हासनी? जाया लागतंयच कवा ना कवा, नियमच हाय तसा. आजीने तिला समजावलं. असं नको ना म्हणूस आजी. मला तू हवीयेस, माझ्यासोबत हवीयेस कायमची. वृंदा रडायला लागली होती. असं खुळ्यागत नाय वागायचंय बाय. मी कुठं बी असली तरी तुझ्याच सोबत असन. एवढी समजूतदार पोर तू. रडू नगं बरं. चल डोळे पुस पटदिशी. आजीने तिच्या पदराने वृंदाचे डोळे पुसले पण अजूनही ती मुसमुसतच होती. भक्ती, समजाव की बाई तुझ्या मैत्रिणीसनी. आजीने भक्तीला आवाज दिला तशी ती रडू आवरत त्यांच्याजवळ आली. समजावशील ना बाय? आजीने तिच्याही डोक्यावरून हात फिरवला तशी तिने फक्त होमध्ये मान डोलावली.
हं, घ्या. मामीने आत येत वृंदासमोर एक कागद धरला. ही एवढी औषधं लागतात दिवसाला. कसे आणि कुठून आणायचे पैसे आम्ही? ती तणतणत म्हणाली. मी घेऊन येते औषधं. वृंदा डोळे पुसत उठली. भक्ती, तू थांब आजीजवळ, मी आलेच. वृंदा पटकन बाहेर पडली. ती गेली आणि दहा मिनिटांनी तिचा फोन वाजायला लागला. भक्तीने नाव पाहिलं आणि लगेच फोन उचलला. जीजू? भक्ती, पोचलात तुम्ही? हे काय, वृंदाने कळवलं का नाही मला? सगळं ठीक आहे ना भक्ती, खरं सांग. पलीकडून रुद्र बोलत होता. ते जीजू. भक्ती फोन कानाला लावत एका कोपऱ्यात गेली आणि तिने रुद्रला सगळं सांगितलं. त्यानंतर दोघे पाच मिनिटं बोलत होते. तिने खोल श्वास घेत फोन ठेवला. वृंदा औषधं घेऊन घरी आली आणि तिने आजीसाठी जेवण बनवायला घेतलं. तिची मामी होतीच तिच्या मागे कटकट करायला. भक्ती जरा वेळ बसून तिच्या घरी गेली होती. रात्री ती वृंदाकडेच राहणार होती. संध्याकाळी वृंदाचा मामा शेतावरून आला. दिवसभर वृंदाच आजीची काळजी घेत होती. तिला काय हवं नको ते पाहत होती. मामी मात्र ती आल्यापासून इकडची काडी तिकडे करत नव्हती. बसून रडगाणं मात्र सुरूच होतं पैशांवरून. रात्री आजीला जेवण भरवून वृंदाने बाकीच्यांचंही जेवायला वाढलं. वृंदा, तू पण बस की, तिचा मामा म्हणाला. कशाला, बसेल की ती नंतर. म्हातारीला काही लागलं तर कोणी बघायचं? मामी कुचकटासारखी म्हणाली. मी बसते नंतर मामा, वृंदा शांतपणे म्हणाली. सगळ्यांची जेवणं झाली तशी मामीने लगेच तिला कामाला लावलं. सगळं आवरेपर्यंत अकरा वाजले होते. मामा, मामी आणि रोहित टीव्हीवर कुठलातरी पिक्चर बघून हसत होते, तर वृंदा आत आजीजवळ बसली होती. भक्तीचा मेसेज आलेला, अर्ध्या तासात येते म्हणून. साधारण सव्वा अकराच्या सुमारास घरासमोर एक गाडी येऊन थांबली आणि त्या आवाजाने आजूबाजूचे कुतूहलाने बाहेर आले. एवढी पॉश गाडी तर फक्त देशमुखांचीच पाहिली होती त्यांनी आत्तापर्यंत. पण ही तर ती गाडी नव्हती. यावेळी कोण आलं हाच प्रश्न शेजाऱ्यापाजाऱ्यांना पडला होता. गाडीचं दार उघडून तो बाहेर आला आणि सगळे विस्फारलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहायला लागले. त्याने त्याची करडी नजर सगळ्यांवर टाकली आणि बॅग घेऊन दाराच्या दिशेने गेला. बेल वाजली तसा रोहित पटकन दार उघडायला गेला आणि दरवाजात एका अनोळखी तरुणाला पाहून चमकला. कोण पाहिजेल? त्याने विचारलं. वृंदा, तो म्हणाला तसे रोहितचे डोळे विस्फारले.
अय रोहित, कोण कडमडलंय एवढ्या रात्रीचं? आतून मामीचा आवाज आला. जरा येतीस काय मम्मी? रोहित म्हणाला तशी मामी वैतागत उठली. तिचं दारात उभं असलेल्या त्याच्याकडे लक्ष गेलं आणि तिने आ वासला. कोण? वृंदा आहे ना? काम काय काम काढलं तिच्याकडे? मामीने नजर रोखून विचारलं. तिला बोलावता का? नाही बोलवत. आधी काय काम आहे ते सांगायचं. असं कधीपण कुठल्या तरण्या मुलीच्या घरी जायला लाज वाटत नाही काय? मामी डाफरली. तिचा आवाज ऐकून वृंदा बाहेर आली. मामी, काय झालं? पुढचे शब्द त्याला पाहून ओठातच राहिले तिचे. ऑफिसर? त्याला पाहून डोळ्यात टचकन पाणी आलं तिच्या. तोही तिच्याकडे एकटक पाहत उभा होता. ती पटकन दाराकडे धावली की तेवढ्यात मामीने तिचा हात पकडला. कोण आहे हा? काय करतोय इकडं? काय लफडं वगैरे आहे की काय तुमचं? अय पोरा, निघायचं इकडून, नाहीतर पोलिसात देतो बघ तुला. मामीचा आवाज चढला. अय मामी, किती बडबडती गं तू? तोंड दुखत नाही काय तुझं? आणि पोलिसाची धमकी कोणाला देते गं? एका पोलीस ऑफिसरलाच तू पोलिसांची धमकी देणार काय आता? भक्ती मागून आली आणि रुद्रच्या शेजारी उभी राहिली. पोलीस? मामीची तंतरली होती. हो पोलीस, भक्ती तिच्यासारखं म्हणाली. नमस्ते, मी D Y S P Rudra Pradhan, वृंदाचा मित्र. रुद्र वृंदाकडे पाहत म्हणाला जी अजूनही अविश्वासाने त्याच्याकडे पाहत होती. आता तरी आत येऊ शकतो का? त्याने मामीवर नजर रोखली तशी ती पटकन बाजूला झाली. या की, तुमचंच घर समजा. मामीचा तर लगेच टोनच बदलला होता. ते ऐकून भक्तीला हसू आलं. रुद्र आत आला. वृंदा पाणी घेऊन आली. दोघांची नजरानजर झाली. दोघांना एकमेकांशी बोलायचं होतं हे भक्तीला बरोबर कळलं. सरजी या की, फ्रेश व्हा. बराच लांबचा प्रवास करून आलाय, दमला असाल. अय वृंदा, तुझ्या रूममध्ये ने की, भक्ती म्हणाली. तिच्या रूममध्ये? मामी ओरडली तसं रुद्रने तिच्याकडे पाहिलं. ते म्हणजे तसं काही नाही, जा की आत. मामी उसनं हसली. या ना ऑफिसर. वृंदा त्याला तिच्या रूममध्ये घेऊन गेली. तुम्ही फ्रेश व्हा, मी जेवायचं पाहते. वृंदा बाहेर जातच होती की रुद्रने तिचा हात पकडला. वृंदा, त्याने हळूवार आवाजात हाक मारली तसे तिचे डोळे परत भरले आणि ती मागे वळून त्याच्या मिठीत शिरली.
ऑफिसर, आजी, माझी आजी. मला ती हवी आहे ऑफिसर, माझ्यासोबत, ती म्हणाली. तसं काही होणार नाही ना? वृंदा त्याच्या मिठीत रडत होती आणि तो फक्त तिच्या केसांवरून हात फिरवत तिला थोपटत होता. जरा वेळाने ती शांत झाली. तिचे हुंदके थांबले. ठीक आहेस आता? रुद्रने तिचा चेहरा ओंजळीत घेत विचारलं. काही गोष्टी आपल्या हातात नसतात ना वृंदा. आजीचं आणि तुझं बॉन्डिंग मी समजू शकतो. तुझ्यासाठी तुझे आई-वडील त्याच आहेत. पण तूच अशी हरलीस तर त्यांना आवडेल का? त्यांचं वय झालंय वृंदा. माणूस जसा या जगात येतो तसंच एक दिवस त्याला जावंही लागतं ना. तू किंवा मी हे नाही बदलू शकत. पण आपण निदान हसत खेळत राहून त्यांना आनंदात तर ठेवू शकतो ना? त्याने विचारलं तशी तिने मान डोलावली. रुद्रने तिचे डोळे पुसले. हसून दाखव आता, रुद्र म्हणाला तशी ती हलकी हसली. ऑफिसर, तुम्ही इकडे कसे काय? वृंदाने विचारलं. तुझी काळजी वाटली म्हणून आलो. भक्तीशी बोललो दुपारी, तिने सगळं सांगितलं. मग निघालो लगेच, रुद्रने सांगितलं. Thank you, Vrinda म्हणाली. बास काय राव, thank you म्हणून परकं करताय की वृंदा मॅडम, रुद्र डोळे मिचकावत म्हणाला. तसं त्याही परिस्थितीत वृंदाला हसू आलं. तुम्ही फ्रेश व्हा, मी जेवायला वाढते, वृंदा म्हणाली. एकत्रच जेवूया, तूही जेवली नाहीयेस ना? रुद्र तिच्याकडे पाहत म्हणाला. तुम्हाला कसं? Not important, मी आलोच, ओके? रुद्र म्हणाला तशी ती बाहेर निघून गेली. वृंदा आणि रुद्र जेवायला बसले आणि भक्ती त्यांना वाढत होती. वृंदाचे मामा मामी तिकडेच घुटमळत होते. तर रोहित मात्र रुद्रला घाबरून माडीवर जाऊन बसला होता. मामा मामींना प्रश्नच पडला होता, हा नक्की आहे तरी कोण? एवढ्या रात्रीचा आलाय आणि तेही वृंदासाठी. नक्की नातं काय दोघांचं? पण रुद्रची नजर मध्ये मध्ये त्यांच्यावर रोखली जात होती. त्यामुळे बोलायची हिंमत दोघांची होत नव्हती. जेवताना रुद्र घराचं निरीक्षण करत होता. जुन्या पद्धतीचं घर जरी असलं तरी फार छान बांधलेलं होतं. ऐसपैस. फार मॉडर्न नसेल तरी त्यातल्या त्यात सगळ्या आधुनिक सोयी करून घेतल्या होत्या वृंदाच्या आजीने. भक्ती म्हणाली होती तसं घर वृंदाच्या आईच्या नावावर होतं आणि मामा मामींकडे पाहून त्याला त्याचा अंदाज आलाच होता.
सगळं आवरून वृंदाने रुद्रला रूम उघडून दिली आणि ती भक्तीसोबत आजीच्या रूममध्ये निघून गेली. रुद्रही थकला होता, त्यामुळे त्याला पडल्या पडल्या झोप लागली. सकाळी वृंदा आजीला चहा पाजत होती की रुद्र आवरून तिकडे आला. मी येऊ का आत? त्याने दारातून विचारलं. या ना ऑफिसर. Good morning. झोप लागली ना व्यवस्थित? वृंदाने विचारलं. हो, एकदम मस्त, रुद्र म्हणाला. हो कोण बाय? आजीने विचारलं. आजी, हे D Y S P Rudra Pradhan. Tanvi दीदीचे धाकटे दीर, जीजूंचे भाई. वृंदा म्हणाली. रुद्र आत येऊन समोर खुर्चीवर बसला. नमस्कार आजी. वृंदाने अर्धवट ओळख करून दिलीय हां. मी तिचा मित्र हे नाही सांगितलं तुम्हाला. रुद्र हसला तसं आजीच्याही चेहऱ्यावर हसू आलं. बाय, जरा चहाचं बघ यांच्या. आजी म्हणाली तशी वृंदा बाहेर निघून गेली. आमची सोनी आवडती ना हो तुमासनी? आजीनी हलकं हसत विचारलं. हो आजी, रुद्रने प्रांजळपणे कबूल केलं. छान हायसा, आवडलात मला. सोनीला सांभाळा. लय सोसलं पोरीनं त्या पूनमपायी. आजी हळव्या होत म्हणाल्या. आजी, नका काळजी करू. मी आहे ना, रुद्रने धीर दिला. तुम्हासनी कळाय हवं. माझी बाय अगदी तिच्या आईची सावली हाय बघा. चंद्रकांतचं लगीन झाल्यावर बायकोच्या सांगण्यावरून आई बापासनी सोडून येगळं राहायला गेलता. तवा निर्मलाच सांभाळायची आम्हासनी. त्यो कायबी पाहायचा नाय. मग आमच्या ह्यांनी ह्यो घर निर्मलाच्या नावावर केलतं. पर जसं हो कळलं, आले की दोघांनी नाक घासत. घराची हाव, दुसरी काय. अजूनबी त्योच डाव हाय. पर म्या तसं होऊ द्यायची नाय. आधीच समदं सोनीच्या नावावर करून ठेवलंय. तिच्या हातात द्यायचं हाय आता. आजी सांगत होत्या की वृंदा आणि भक्ती चहा नाश्ता घेऊन आल्या. आजी, बास झाली बडबड. चल आता आराम कर. वृंदाने दटावलं. आरामच हाय की सोन्या आता. एक काम कर की तेवढं. कपाटात पिवळी फाईल हाय, घेऊन ये. आजी म्हणाल्या. त्यांना जरा जरा त्रास व्हायला लागला होता आणि रुद्रच्या ते लक्षात यायला लागलं होतं. त्याच्यावर कधी अशी वेळ आली नव्हती. त्याचे आजोबा गेले तेव्हा तो लहान होता. पण आता मात्र त्याला वृंदासाठी सगळी सूत्रं हातात घ्यावी लागणार होती.
त्याने पवारांना ऑलरेडी कळवलं होतं तो दोन दिवस नसणारे ते. वृंदा फाईल घेऊन आली आणि आजींना देत होती की, तुझ्याकडंच ठेवती बाय, म्या सही केली हाय, तुझी सही पाहिजेल, ती तेवढी करून टाक. आजी म्हणाल्या. काय आहे हे आजी? कळेल तुला, आता काय बी इचारू नको. बोलता बोलता आजींना धाप लागली आणि रुद्र पटकन उठला. मामांच्या मदतीने त्याने लगेच आजींना जवळच्या हॉस्पिटलमध्ये हलवलं खरं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. त्याच दुपारी वृंदाची आजी तिला सोडून गेली. मामाने विजयांना कळवलं तसे ते लगेच यायला निघाले. वृंदाला सावरायला भक्ती आणि रुद्र होतेच. विजय गावी पोचले खरे, पण रुद्रला तिकडे पाहून त्यांना आश्चर्यच वाटलं होतं. आजीचे अंत्यसंस्कार झाल्यावर त्यांनी रुद्रला टोकलंही होतं, पण कामासाठी आलेलो म्हणून आलो इकडे असं कारण देऊन त्याने वेळ मारून नेली. विजयच्या डोक्यात मात्र वृंदाचं त्या दिवशीचं बोलणं आणि रुद्रचं तिकडे असणं या दोन्ही गोष्टींची सांगड घातली जात होती आणि ते बेचैन होत होते. घरी गेल्यावर काय ते ठोस पाऊल उचलावं लागणार होतं त्यांना. दोन दिवसांनी रुद्रला वृंदाने जबरदस्ती मुंबईला पाठवून दिलं. सोबत भक्तीलाही लावून दिलं होतं. दोघांनी भयंकर कटकट केली होती, पण वृंदा ठाम होती. शेवटी दहाव्याला परत येतील हे सांगून दोघे मुंबईला जायला निघाले. रुद्र जायच्या आधी त्या फाईलवर वृंदाच्या सह्या घ्यायला विसरला नव्हता. कितीही दुःखद प्रसंग असो, पण आता आजी गेली म्हटल्यावर मामी वृंदाला नको नको करून सोडणार हे त्याला माहीत होतं. वृंदा मात्र तिकडेच थांबली होती, तिच्या आजीच्या रूममध्येच. तेवढंच आजीच्या कुशीत असल्यासारखं वाटायचं. पुढे काय होणार याची तिला कसलीच पर्वा नव्हती, निदान आत्ता तरी.